नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही सगळे छान मस्त आनंदात असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. सो आज आहे संडे आणि आमच्या घरी ना संडेला बहुतांश वेळा नॉनव्हेज हे असतंच. सो आज माझा चिकन बिर्याणी करायचा प्लॅन आहे आणि म्हटलं चला आता ही रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करा. सो चिकन बिर्याणी बघा, आता बहुतेक जणांची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. सो माझ्या पद्धतीचे चिकन मी बनवते ना तसंही खूप छान होतं. तर व्हिडिओ हा बघा तुम्ही कशी मी चिकन बिर्याणी बनवते ते. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते, दाखवते तुम्हाला चिकन बिर्याणी मी कशी बनवते ते. ओके, चला आहे ना, मी इकडे बघा हे तांदूळ भिजत घातलेले आहेत, बासमती राईस आहे. हे साधारणतः अर्धा तास तरी मी भिजवून घेते आणि भिजवल्यामुळे आपला जो बिर्याणी छान अशी होते. आणि त्याचबरोबर आहे ना इकडे मी कांदासुद्धा तळून घेतलेला आहे, मस्त अशी क्रिस्पी क्रंची असा कांदा झालेला आहे. आणि हे जे आपण तळलेलं कांद्याचं तेल असतं ना ते सुद्धा बिर्याणी म्हणजे चिकन मॅरिनेट करताना मी वापरणार आहे. तर कसं ते दाखवते तुम्हाला. सो बघा इकडे मी ना हे 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आहे ना मी इकडे बघा हा एव्हरेस्टचा जो चिकन बिर्याणी मसाला आहे ना तो मी वापरलेला आहे. 2 पॅकेट मी घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये आहे ना थोडंसं जे कांद्याचं तेल आहे ना तळलेलं ते घातलेलं आहे. आणि हे जे खडे मसाले जे घेतले आहेत ना ते सुद्धा मी ह्यामध्येच घालणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे असं. बघा असं ह्याच्यामुळे ना खूप छान असा फ्लेवर छान येतो. आणि हे जे आता बिर्याणी मसाला आहे ना तो मी ह्यामध्ये घालते चिकनमध्ये. त्यानंतर आहे ना इकडे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे ते सुद्धा ह्यामध्ये घालते. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट घालते. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. कुठलाही साठवणीतलं आपल्याकडे जे लाल तिखट असतं ना ते वापरायचं आहे. मी इकडे आमचं कोल्हापुरी चटणी जी असते ती वापरलेली आहे. 2 चमचे मी इकडे घालतीये. त्यानंतर ना दही घालायचं आहे. दही अंदाजानुसार बघा मी घालते इकडे. साधारणतः पाववाटी इतकं दही असेल हे. त्यानंतर आता ह्यामध्ये ना पुदिना घालायचा आहे बारीक चिरून. थोडीशी हळद यामध्ये घालते. चवीप्रमाणे मीठ. फ्राय केलेला जो कांदा आहे तो सुद्धा मी ह्यामध्ये घालणार आहे. आणि कोथिंबीर.
आता हे मिक्स करायचं, मी हाताचाच वापर करते. आत्ताच ह्याचे म्हणजे इतके छान वास स्मेल इतका छान येतोय ना, जेव्हा हे बनून तयार होताना एक नंबर आपली बिर्याणी तयार होते. आता बघा, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, माझी अशी आहे. आणि आपण जे तेलामध्ये जो मसाला मिक्स करून घेतो ना त्याचा एक वेगळाच फ्लेवर असतो, कारण कांदा तळल्याचा जो अरोमा असतो ना तो तेलामध्ये उतरलेला असतो आणि त्याच्यामुळे बिर्याणीची टेस्ट आणि स्मेलसुद्धा बिर्याणीला आपल्या छान येतो. सो बघा, हे असं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता कमीत कमी आपल्याला हे 1 तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवते आणि 1 तासासाठी हे मॅरिनेट करून ठेवते. मध्ये करणार आहे, तर त्यासाठी बघा कुकरमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. 4-5 लवंग घातलेले आहे, तमालपत्र घातलेलं आहे, जिरं थोडंसं घालते, सॉरी तमालपत्र नाही, दालचिनी घालते. मीठ घालायचं, मीठ व्यवस्थित घालायचं, कारण का आपण नंतर ना हे भात शिजल्यानंतर जे पाणी असतं ते काढून टाकतो, त्यामुळे व्यवस्थित भाताला आपल्या मीठ लागेल इतपत आपण मीठ घालायचं आहे. साधारणतः 2 चमचे इतकं तेल घालणार आहे. आता ह्याला उकळी आली की आपण ह्यामध्ये भात जो भिजवलेला राईस आहे तो घालणार आहोत. सो आता आपल्या पाण्याला ही उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे तांदूळ भिजवून ठेवले होते ना ते घालायचे. हा अर्धा किलो बिर्याणी राईस मी इकडे घेतलेला आहे. आता हा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. हा पूर्णपणे आपल्याला शिजून घ्यायचा नाहीये, तर 80% आपल्याला हा राईस शिजून घ्यायचा आहे. सो आता बघा, हा जो आपला राईस आहे ना बघा 80% शिजलेला आहे. इतपत आपल्याला पूर्णपणे शिजू द्यायचा नाही, 80% हा शिजून घ्यायचा आहे असा. आता हा आपण ना काढून घेऊया. सो काढताना आहे ना तो अशा प्रकारच्या चाळणीमध्ये काढायचा, म्हणजे पाणी सगळं निथळून जातं. सो गॅसची फ्लेम मी बंद करते आणि हे काढून घेते. हा राईस ह्या चाळणीमध्ये काढून घेते. सो बघा, इकडे हा राईस मी चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्यातलं पाणी पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे.
सो आपण आहे ना आता चिकन बिर्याणीसाठी लागणारी ग्रेव्ही बनवायला घेऊया. त्यासाठी बघा इकडे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि आपलं चिकन सुद्धा इकडे छान असं मॅरिनेट झालेलं आहे. सो आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आता चिकन बिर्याणी जी आहे ती मी कुकरमध्येच बनवणार आहे. तर कुकर मी आता छान असं तापवून घेते अगोदर. आणि जे आपण कांदा तळलेलं तेल आहे ना, कांदा तळलेलं तेल आहे तेच इकडे वापरायचे आहे. इकडे बघा, साधारणतः 3-4 पळी होतील एवढं तेल मी इकडे घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये कुठलेही खडे मसाले वगैरे घालणार नाही आहोत आपण, कारण जे आपण मॅरिनेशन केले चिकन त्यामध्ये आपण खडे मसाले ऑलरेडी घातलेले आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त आता आपण कांदा घालणार आहोत. सो तेल आपल्याला छान असं तापू द्यायचं आहे. आहे त्यामध्ये आपण हा जो कांदा आहे तळलेला तो घालूया. आता हा कांदा आपल्याला ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता बघा आपल्या इकडे जो कांदा आहे ना छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे त्यामध्ये आपण घालायचं. आणि आता ह्याच्यामध्ये ना अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण दही वापरले ना त्यामुळे काय होतं, त्याला पाणी सुटतं आणि छान अशी आपली ग्रेव्ही सुद्धा तयार होते. झाकण ठेवूया आणि हे शिजवून घेऊया. सो तुम्ही बघू शकता आपण ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी घातलेलं नव्हतं. जे दही घातल्यामुळे ना ह्याला पाणी सुटत जातं. सो बघा छान अशी आपली ग्रेव्ही तयार होते. आपण ह्यामध्ये पाण्याचा एक थेंब सुद्धा घातलेला नव्हता.
अजून चिकन आपलं शिजलेलं नाही आहे. चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पूर्णपणे. पूर्ण शिजवून घेऊया. सो बघा, आपलं चिकन हे आता इकडे तयार झालेलं आहे. आता आपण ना ह्याचे थर लावून घेऊयात. सो बघा, ह्यातलं आता थोडंसं चिकन मी इकडे थर लावण्यासाठी थोडंसं इकडे बाजूला काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे ना, हे चिकन ठेवलेलं आहे. आता त्यावर आहे ना आपण ह्यातला थोडासा राईस पसरवून घेऊया. राईस घातला. त्यावर ना आपण जरासं तूप घालून घेऊया. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं, अशी कोथिंबीर, इकडे फूड कलर घेतलेला आहे थोडा मी, तो जास्त नाही घालणार आहे. हा जो बिर्याणी मसाला आहे तो थोडासा असा पसरवून घ्यायचा. नंतर कांदा, नंतर आता पुन्हा राईस, कोथिंबीर, गरम मसाला, थोडासा फूड कलर, नंतर कांदा. किती छान दिसते ना आपली बिर्याणी. आता काय करायचं बघा, कुकरचं झाकण लावायचं. जी शिट्टी आहे ना ती शिट्टी काढायची आणि आता आपण हे ह्याला स्टीम देऊन घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. कुकरची शिट्टी जी आहे ती काढून घेतलेली आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा ठेवून आहे त्याच्यावर हा कुकर ठेवला आणि गॅसची फ्लेम मी लो टू मिडियम ठेवलेली आहे. आणि आता हे 15 ते 20 मिनिटं आपल्याला बिर्याणी व्यवस्थित शिजवून द्यायची आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये जो राईस वापरला आहे तो 80% आपला शिजलेला होता. पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला ही बिर्याणी अशी छान अशी शिजवू द्यायची आहे. 15 ते 20 मिनिटं लागतात. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली बिर्याणी एकदम छान अशी शिजून आणि छान अशी तयार होते. खूप टेस्टी अशी ही तयार होते. तर आपण आता भेटूया 15 ते 20 मिनिटांनंतर. हा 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 हा. सो बघू शकताय आपली इकडे ही चिकन बिर्याणी आता तयार झालेली आहे. आता मी सर्व करते आणि तुम्हाला दाखवते. ओके, सो बघू शकताय आपली मस्त अशी मोकळी एकदम चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सो बघू शकताय चिकन बिर्याणी आपली तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी अशी ही चिकन बिर्याणी लागते, चवीला खूप छान लागते. सो नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडला तर व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा.